अरे तुम्ही रडू नका ना दादा.
तुम्ही थोडं मागे सारखा, थोडं मागे सारखा.
अरे हे जमू देणारी मध्ये बाईट घ्या, इथे आवाज इथे होणार नाही.
अंदर अलाउड नहीं है.
हां बोला. नाही, महाराष्ट्र सरकारने जे कामं केले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादांनी, या कामाची खऱ्या अर्थाने पावती आहे. आणि मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण कामं आणले, खऱ्या अर्थाने जनतेने त्याची पावती दिलेली आहे. घराणेशाहीला पूर्ण बाद केलेलं आहे आणि जो काम करेल त्याच्या मागे जनता राहायला राहते. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय जो मुक्ताईनगर मतदारसंघात झालेला आहे हा एक दिशा दर्शवणारा आहे की जो काम करेल, जो लोकांसाठी असेल, जो लोकांसाठी झटेल, लोकांना केंद्रस्थानी ठेवेल, अशाच लोकांबरोबर जनता राहील. म्हणून खऱ्या अर्थाने आजचा विजय मी जनतेला समर्पित करतो. खऱ्या अर्थाने शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जे रात्रंदिवस मेहनत घेतली, मी मधल्या काळात सांगितलं, एखादा आमदार निवडून येत असताना हजारो कार्यकर्ते, लाखो मतदार त्याच्यामध्ये सहभागी होता. रात्रंदिवस करता, रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करता, स्वतःच्या घरचं खाता आणि मेहनतीने काम करता. आज खऱ्या अर्थाने भाजपाचं मी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानले पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्याने स्वतः वाहून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. जेव्हा ज्यांचं तिकीट गेलं त्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्यापेक्षा जास्त मेहनत केली आणि खूप चांगलं काम केलं. जेवढं मी भाजपाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे, नंदुभाऊ असतील, डॉक्टर फडके असतील, अशोक कांडेलकर असतील, श्रीकांत महाजन असतील, आमचे मधु राणे असतील, मुक्ताईनगरचे आमचे तो तालुका अध्यक्ष जावरे असतील, या सगळ्या पदाधिकारी, अनेक पदाधिकारी अजून आहे, याचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्या काळातही शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीचा अखंड जोड हा चांगल्या पद्धतीने राहील, चांगल्या पद्धतीने कामं करू आणि मतदारसंघामध्ये परत पाच वर्ष विकासाचे असतील, विकासाचा पर्व असेल, त्याच्यावर शंका नाही. तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रात बी युतीचा डंका आहे, महायुतीचा डंका आहे आणि एकतर्फा राज्य हे महायुतीचं आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथराव खडसे यांनी ईव्हीएम मशीनवरती खापर फोडलेला आहे की ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी घोळ केलेला आहे, कारण दोन दिवसाआधी व्हॉट्सअपवरती जे कार्यकर्ता जे मतदारसंघामध्ये त्यांना लीड नव्हती त्यांना लीड दाखवलेली आहे, आता दोन दिवसाआधी त्यांचा हे फिरत होता. काय बोलणार आहे?
खडसे ते काय आता नाश्ता येण्याचं अंगण वाकडे, आता सीट पडली, मोठ्या प्रकारे पडली, काय सांगतील, कशाला कशा काय दिलं काय दिला. आणि आणि आता दोन हजार चोवीसच्याच लोकसभेमध्ये मोठ्या पद्धतीमध्ये त्यांच्या कुटुंबात विजय मिळाला. त्या टायमाला ई व्ही एम का घेतली नाही त्यांनी आक्षेप, त्या टायमाला ई व्ही एम बरोबर आहे, आज ई व्ही एम खराब झालं. हे खऱ्या अर्थाने स्वतःचं कर्तृत्व संपलं आहे, लोकांनी त्यांना साफ नाकारलेलं आहे. मतदारसंघातली जनता, मुक्ताईनगर मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे आणि त्यांनी घराणेशाहीचा पूर्ण बिमोड केलेला आहे. खऱ्या अर्थाने कार्यकर्ता हा उद्याचा राज्यकर्ता झाला पाहिजे, म्हणून आज राज्यकर्ता कार्यकर्ता होतोय, कुटुंबातला लोक व्यक्ती नाही. तर कुटुंबामध्ये आज परेशानी आहे, तुम्ही समजून घ्या. आजचा दिवस त्यांची सहानुभूती त्यांच्याविषयी ठेवा, बस तेवढंच मला म्हणायचं आहे आपल्याला. Thank you.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये महायु.